नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. परत एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण फ्री स्कूटी योजना दोन हजार चोवीस बद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नेमकं फ्री स्कूटी योजना कोणत्या व्यक्तींना मिळणार आहे, त्यासाठी काय पात्रता असणार आहे आणि यासाठी अर्ज कोण करू शकतो आणि स्कूटी कशी मिळवली जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया नेमकं फ्री स्कूटी दोन हजार चोवीस या योजनेमध्ये कोण पात्र आहे आणि याचा लाभ कोण घेऊ शकतं. तर राजीव गांधी फाउंडेशन मुंबई याद्वारे जी संस्था चालवली जाते, या संस्थेद्वारे जे मुले आहेत, जे शैक्षणिक शाळेमध्ये जे अपंग मुले किंवा जे अपंग वृद्ध आहेत त्यांच्यासाठी ही योजना मोदी सरकारने, जे भारत सरकारने लागू केलेली आहे. स्कूटी योजना दोन हजार चोवीस राजीव गांधी फाउंडेशनतर्फे दिव्यांग व्यक्तींना मुख्यमंत्री मोफत स्कूटी योजनेअंतर्गत मोफत स्कूटर देण्यात येत आहेत. मोफत स्कूटी देण्याच्या मागचा उद्देश असा की शारीरिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे अपंग जे व्यक्ती आहेत त्यांना कुठेही प्रवास करताना त्यांना असुविधा होऊ नये, त्यांचे प्रवासाची सुविधा उपलब्ध करून देणे. तसेच अनेकदा अपंगांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी इतरावर इतरावर अवलंबून राहावे लागते. यासाठीच यामुळेच मुख्यमंत्री मुख्यमंत्रीमार्फत मोफत स्कूटी योजना जी आहे ती राजीव गांधी फाउंडेशनतर्फे दिव्यांग जे आहेत, दिव्यांगामध्ये जे शाळकरी मुले असेल किंवा जे मुलं असेल जे चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त अपंग आहेत किंवा जे सर्व सर्वसाधारण अपंग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा अर्ज करून राजीव गांधी फाउंडेशनतर्फे दिव्यांग व्यक्तींना जे आहे ते मोफत स्कूटी योजना देऊ शकतो. तसेच या योजनेअंतर्गत आपल्याला जी तीन चाकी स्कूटी जी आहे ती दिव्यांगांना मोफत मिळणार आहे. जी फ्री स्कूटी योजना आहे ती मुलींना तसेच जे अपंग व्यक्ती आहेत दोघांनाही मोफत योजना या योजनेअंतर्गत आपण मिळवू शकतो. तसेच राजीव गांधी फाउंडेशनतर्फे दिव्यांग व्यक्तींना जी मोफत स्कूटी दिली जाते त्यासाठी त्याचा जो मुख्य उद्देश असाच आहे की जे अपंग व्यक्ती आहेत त्यांना सहजरित्या कुठेही प्रवास करता यावा. तुम्ही या व्हिडिओमध्ये मोफत स्कूटी योजना अर्ज कसा करायचा, योजनेचं जी तपशील आहे, इन डिटेल जी माहिती आहे ती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्ही जो अर्ज आहे तो इझिली करू शकता. चला तर मग बघूया यासाठी कुठले डॉक्युमेंट लागतात आणि या योजनेचे जे उद्दिष्ट आहेत किंवा जे वैशिष्ट्य आहेत ते काय आहे. मुख्यमंत्री मोफत स्कूटी योजना राजीव गांधी फाउंडेशनतर्फे चालवण्यात येणाऱ्या या योजनेचा मुख्य फायदे आणि वैशिष्ट्य खालीलप्रमाणे आहेत, म्हणजेच पुढीलप्रमाणे आहेत. सर्व राज्यातील दिव्यांग व्यक्तींना मोफत स्कूटी योजनेचा लाभ घेऊ शकतील. शारीरिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तीचे सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरण करण्याच्या उद्देशाने योजना राजीव गांधी फाउंडेशनतर्फे सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत सर्व पात्र उमेदवारांना तीन चाकी जी स्कूटर आहेत, जी स्कूटी आहे ती मोफत दिली जाते. मोफत स्कूटी योजनेच्या लाभार्थ्यांना कुठेही प्रवास करताना अडचण येणार नाही, तसेच दिव्यांगांचा वेळ वाचेल आणि ते स्वावलंबी होतील, या योजनेचा हा मुख्य उद्दिष्ट आहे. तसेच कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन देखील त्यांचे आनंदी राहील.
चला तर मग बघूया अपंग स्कूटर योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवार जे उमेदवार आहेत, जे अर्जदार आहेत, त्यांच्याकडे कुठले कुठले डॉक्युमेंट जे आहेत ते आवश्यक असणार जे आवश्यक असणार आहेत. यासाठी सर्वप्रथम आपल्याला अर्जदाराकडे जे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, तसेच अपंगत्व प्रमाणपत्र, तसेच त्याचे उत्पन्न प्रमाणपत्र, जर शिक्षण शिक्षण घेत असेल तर आवश्यकतेनुसार त्याचे शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र म्हणजेच मार्कशीट, तसेच आपला एक वैध मोबाईल नंबर, बँक खाते, शिधापत्रिका म्हणजेच राशन कार्ड, तसेच आपले जे दोन पासपोर्ट आकाराचे फोटो आहेत ते साठी ते सुद्धा या योजनेचा जो फॉर्म आहे तो फॉर्म भरण्यासाठी लागते. तसेच जो अर्जदार आहे तो मूळचा भारतीय असणं आवश्यक आहे. सर्वप्रथम ही अट या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, भारतीय असणे आणि त्यासाठी त्याच्याकडे एक वैध डोमोसाईल म्हणजे रहिवासीचा पुरावा, रहिवासीचा पत्ता असणे आवश्यक असणार आहे. अशा प्रकारे तुम्ही या या राजीव गांधी योजनेअंतर्गत तुम्ही चोवीस प्रकारच्या मोफत स्कूटीसाठी अर्ज करू शकता, ज्यामध्ये दोन चाकी स्कूटी असेल, तीन चाकी स्कूटी असेल किंवा चार चाकी वाहन असेल. याच योजनेअंतर्गत या योजनेमध्ये आपण अर्ज करून जे दिव्यांगांना जे आहे ते मोफत स्कूटी तसेच मोफत रिक्षा, ई रिक्षा चालक जे ई रिक्षा वाटप आहे ते सुद्धा आपण यामधून अर्ज करू शकता. आणि ई रिक्षा मिळून तुम्ही या योजनेचा अर्ज भरून ई रिक्षा मिळून आपले जे कौटुंबिक वैवाहिक जीवन आहे ते सुद्धा सक्षम करू शकता. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.